हा सिक्रेट मसाला आहे, हा जेव्हा जाईल तेव्हाच मिसळला चव येणार. आजूबाजू माझ्यापेक्षा पण बारीक वयाचे होते तेव्हापासून त्यांनी हे बिझनेस चालू केलेला. तरी पाचशे सहाशे प्लेटी कुठंच रोजच्या.
तर मित्रांनो, आपण आलो आहोत आज कर्जतमध्ये आणि कर्जतमधली कर्जतकरांची सर्वात लाडकी आणि आवडती फेमस अशी मावकर मिसळ आपण टेस्ट करणार आहोत आणि त्याचबरोबर त्याची रेसिपीसुद्धा बघणार आहोत. तर मित्रांनो, फक्त पन्नास रुपये किमतीची ही कर्जतची मावकर यांची फेमस मिसळ बनते कशी आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते मसाले टाकले जातात हे सर्व काही आज आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आपण आत्ता आलो आहोत कर्जतमधल्या फेमस अशा मावकर हॉटेलमध्ये आणि हे आहेत मावकर हॉटेलचे ओनर.
नमस्कार, माझं नाव मयुरेश शरद मावकर.
अच्छा.
माझे आजोबा यांनी एस्टॅब्लिश केला, यांनी हा व्यवसाय चालू केला.
सिक्रेट रेसिपी जी कर्जतमधली सगळ्यात फेमस अशी मिसळ मावकर, तर ती तू स्वतः बनवून दाखव आपल्याला.
हो नक्कीच, चला चालेल.
Let's start.
त्यानंतर जाईल त्याच्यात कढीपत्ता, मग लसूण.
अच्छा,
माझे वडील पण स्वतः बनवतात, पहिलं तेच बनवायचे, पण आता जवळजवळ आमचे तीन हॉटेल झाले, तर त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी नाही होऊ शकत.
ओके.
मग वडील दुसऱ्या हॉटेलवर बघतात, इथे कारागीर लावतो, कारागीर नसेल तर मीच लावतो उसळ.
अच्छा, आता
कर्जतमध्ये आमचे टोटल तीन आउटलेट आहेत. आता तुम्ही जे उभे आहात ते सर्वात जुनं हॉटेल.
म्हणजे मिसळमध्ये आपलं साम्राज्य आपलंच आहे कर्जतमध्ये.
हो, मिसळ बोला तर फक्त मावकर.
अशी काय स्पेशल गोष्ट आहे आपल्या मिसळमध्ये?
मिसळमध्ये तसं स्पेशल काहीच नसतं दादा, पण लावायची पद्धत असते प्रत्येकाची.
अच्छा, स्पेशल मसाले वगैरे, सिक्रेट मसाले, सगळे घरचे मसाले.
स्पेशल मसाले आपले घरचे असतात. हो, हे सर्व आमच्या आजोबांनी जे चालू केले आपण तसंच ठेवलेलं आहे, याच्यात काही एक बदल करण्यात आलेला नाही. जे आपली परंपरा जी चालू आहे मिसळच्या बाबतीत तेच आपलं चालू आहे. हे सगळे मसाले, ही धना पावडर आहे, हे गोडा मसाला आहे.
डेली कितीतरी पण मिसळ बनते आपल्याकडे?
एरवी आता हा बघायला गेलं तर तीनशे लिटरचा एक टोप आहे जवळजवळ.
अच्छा,
ही अशी आपल्याकडे दोन टाइम बनते.
सहाशे लिटर जवळजवळ मिसळ आपल्याकडे बनते.
हा बनते. आणि म्हणजे नाही बघायला गेलं तरी पाचशे सहाशे प्लेटी कुठंच रोजच्या. आणि सीझन असेल तर हीच कमीत कमी तीन वेळा बनते.
तीन वेळा बनते.
हा, ते गर्दी म्हणजे हँडल होत नाही एवढी गर्दी असते.
अच्छा,
आता आपण हे सगळे मसाले असे घेतलेले आहेत एकत्र. याच्यात आता आपण जो कांदा टाकलेला आहे तेलात तो मस्तपैकी लाल होऊन देणार.
ओके.
हे जेवढे मसाले आहेत तेवढे आपण घेतलेले. आता हा कांदा व्यवस्थित लाल झाला का मग त्यात आपण मसाले टाकून मसाले पूर्णपणे मसाला भाजून घ्यायचा.
अच्छा,
तसं बघायला गेलं तर आपलं मूळ हे मिसळसाठीच फेमस आहे.
अच्छा, मिसळसाठी.
म्हणजे मिसळ तुम्ही कुठेही कर्जतमध्ये विचाराल, इव्हन मुंबई पुण्याची लोक पण ट्रेन सोडून आमच्या इथे मिसळ खायला येतात.
अच्छा,
तर लोकांना माहिती आहे, लोक तुम्ही कुठेही विचाराल मिसळ कोण, तर फक्त तुम्ही बोलाल मावकर.
बरोबर.
कारण जी चव आहे गेल्या सत्तर वर्षापासून, सहा एकोणीशे साठ पासून जरी पकडलं तरी पण आता नाही म्हटलं तरी पंच्याहत्तर वर्ष, दोन हजार पंचवीस चालू आहे.
वर्ष म्हणजे आपलं. अच्छा,
आणि लोकांना काय लागतं, प्रेम लागतं हो.
प्रेम लागतं, बरोबर आहे.
पहिला आमचे आजोबा होते, आजोबा जवळ माझ्यापेक्षा पण बारीक वयाचे होते, तेव्हापासून त्यांनी हे बिझनेस चालू केलेला.
अच्छा
आता मला जवळजवळ तीस वर्ष झाली. बिझनेस वाढवला पाहिजे, मग एकाचे दोन, दोनाचे तीन असं होत गेलं.
अच्छा, हा.
हे गेले आपले मसाले, हे गेलं मिरची पावडर.
ओके. ही कोणती मिरची पावडर आहे?
ही आपली अंबारी मिरची पावडर असते नॉर्मल, हा शॉपमध्ये तुम्हाला कुठे पण भेटेल.
अंबारीची. सगळे म्हणजे ब्रँडेड वस्तू वापरतात.
सगळं काही ब्रँडेड असतं, इथे तुम्हाला काहीच नाही मिळणार. जर मी तुमच्याकडनं तेवढे पैसे घेणार तर मी तुम्हाला क्वालिटी पण तशीच देणार.
ओके.
अजून एक स्पेशल गोष्ट आहे, जेव्हा हा मसाला पूर्णपणे लाल होईल त्याच्यानंतर एक स्पेशल गोष्ट जाईल, जी खरी ओळख आहे आमच्या मावकरांची.
तो सिक्रेट मसाला आहे.
मिसळ कोणीही लावू शकतो, पण एक घरचा मसाला असतोच असतो प्रत्येकाचा, जो आम्ही हा तो अजून यायचा आहे यात.
अच्छा, तो सिक्रेट मसाला आहे.
तो जेव्हा येईल तेव्हा या मिसळला खरी चव येईल. आता हा टाकलेला मसाला आपण पूर्णपणे भाजून घेणार तेलात.
हम्म. तो
आपला यात जाणार आहे सिक्रेट मसाला, जो मावकरांचा सिक्रेट मसाला आहे, हा आपला घरी बनतो सगळं.
या अच्छा, हा डेली घरी बनतो हा फ्रेश.
हा डेली घरी बनतो, हा सिक्रेट मसाला आहे. हा जेव्हा जाईल तेव्हाच मिसळला चव येणार.
ओके, सो तीनशे लिटरसाठी हा किती बनतो मसाला असतो हा?
हा बघायला गेलं तरी एक किलोचा मसाला आहे,
एक किलोचा म्हणजे तीनशे किलो मिसळ हा एक किलो मसाला काफी आहे.
काफी आहे.
सो मेन सिक्रेट मसाला सुद्धा दादाने टाकलेला आहे, ज्याच्यामुळे खरी चव येणार आहे.
असं बोललं जातं का मिसळ नाशिकवर आले,
हम्म.
पण नाशिकची मिसळ आणि आपली मिसळ यात खूप फरक आहे.
त्यात फरक आहे. आपली मटकीची आहे का वाटाण्याची?
आपली वाटाण्याची असते, हा नाशिकची मटकी मिसळ असते.
वाटाण्याची मिसळ असते. नाशिकची मटकीची मिसळ.
प्रत्येकाची मिसळ लावायची पद्धत वेगळी असते. आता यात गेला वाटाणा,
ओके. सो आता हा तीनशे किलो आपण किती किलो वाटाणा वापरलाय?
हा जवळजवळ गेला अडीच ते तीन किलो वाटाणा गेला.
ओके, अडीच ते तीन किलो, तीनशे किलो.
आता याच्यात जाणार थोडं पाणी, कारण ही घट झालेली.
अच्छा
हा बटर,
अच्छा, बटर सुद्धा जातो मिसळमध्ये.
हो बटर पण टाकतो.
अमूल बटर आहे का तो?
हा काळानुसार लोकांची रिक्वायरमेंट असते काहीतरी, हो टेस्ट वाढवायला बटर एक हेल्पफुल आहे.
अच्छा, थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी याच्यामध्ये बटर सुद्धा गेलेला आहे मित्रांनो. अजून एक स्पेशल गोष्ट आहे याच्यामध्ये काय आहे?
बटर हे आहे गूळ, हा गूळ आहे.
अच्छा, मिसळमध्ये गूळ सुद्धा.
हा कारण गूळ तिखटपणा कमी करतो, बाकी काय नाही.
अच्छा,
थोडासा हलकासा तिखटपणा असतो तो कमी करतो. त्याच्यानंतर हे गेलं आपलं मीठ.
मसाला मसाला फुटेपर्यंत याच्यावर आपण उकळी घेणार आणि मग थोडं परत वाढवणार, म्हणजे आपली मिसळ तयार झाली. व आपण संध्याकाळी भिजत टाकतोय वाटाणे, मग त्याच्यामुळे थोडासा सॉफ्टनेस येतो त्याला.
आता किती वेळ लागेल तरी पण बनायला मिसळ?
आता ही बनायला जवळजवळ अर्धा तास जाईल.
अर्धा तास जाईल.
हा,
की अर्धा तासाने पूर्ण रेडी.
अर्धा एक तास, अर्ध्या तासात पूर्ण रेडी होईल. हिला एक उकळी आली का मस्तपैकी अशी तरी सुटत आणि मग मिसळ तयार होईल.
अच्छा. तर्री तर्री मेन आहे मिसळची.
तरी मेन आहे मिसळ.
मित्रांनो, इथे होत असलेल्या या मिसळप्रेमींची गर्दी बघूनच तुम्हाला या मिसळची टेस्ट आणि क्वालिटी किती भारी असेल याचा अंदाज आलाच असेल. तर पिढ्यानपिढ्या प्रसिद्ध असलेली मावकर यांची ही मिसळ तुम्हीही एकदा नक्की ट्राय कराच.